नमस्कार शेतकरी मित्रो, माझं नाव विशाल ठेंग, मी नुजिविडू सीड्स जिल्हा प्रतिनिधी. आज आपण या ठिकाणी टाकरखेड गावामध्ये आलेलो आहोत, शेंबा या गावामध्ये आलेलो आहोत.
शेंबा.
तर आपले प्रगतिशील शेतकरी आपल्यासोबत आहेत, रमेश भाऊ वराडे उर्फ शनी महाराज. तर यांच्या शेतामध्ये आपण कॅप्सूल हे मक्याचं वाण बघण्यासाठी आलेलो आहोत. तर यांनी आपल्या शेतामध्ये कॅप्सूल या वाणाचे 10 एकरमध्ये लागवड केलेली आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता की नुजिविडू सीड्सचा जो कॅप्सूल मक्याचं वाण आहे, एकदम अतिशय जबरदस्त असा मका या ठिकाणी दिसत आहे. तर पानंसुद्धा एकदम, पानाची जी रुंदी आहे एकदम मोठी आहे, त्यासोबत हिरवागारपणा चांगला आहे त्याच्यामध्ये. त्यासोबत कणूस जे आहे जवळपास 5व्या ते 6व्या कांडीवरती कणूस पडलेला आहे. म्हणजे की होणार आहे काय की बा ज्यावेळेस अवकाळी पाऊस वगैरे पडतो त्यामुळं नुकसान होण्याचं प्रमाण एकदम कमी राहतं. याच्यामध्ये अळीचं प्रमाण पण एकदम कमी आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि कणसाची साईज पण या ठिकाणी बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला कसं वाटतंय महाराज मका आता?
सध्या स्थितीत तरी आम्हाला चांगला वाटतो. आता पूर्ण तर पीक तयार झाल्यावरती समजेल की पूर्ण रिझल्ट काय येते, पण सध्या परिस्थितीत तरी वाटतं की समाधानकारक आहे. इतर क्वालिटीपेक्षा समाधानकारक वाटतं.
ठीक आहे, धन्यवाद सर.